विकास कामाचं एक मिनिट, एक. जेव्हा महानगरपालिकेची इथं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम होणार आहे आणि अंडरग्राऊंड ड्रेनेजचे पाईप यायला अजून 2-3 महिने लागणार आहेत, तेव्हा इथं विकास कामाचं ढोंग करण्याचं काम इथल्या आमदारांनी केलेलं आहे. अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम पूर्ण झाल्याशिवाय महापालिका तिथं एनओसी देत नाही आणि एनओसी असल्याशिवाय असं कुठल्याही पद्धतीचं विकासाचं काम करता येणार नाही, असे सक्त आदेश महापालिकेचे असताना सुद्धा ज्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्व ही स्टंटबाजी जी आमदारांनी केली होती, आपण पाहिलं होतं की प्रत्येक चौकामध्ये 10 कोटीचं काम, 3 कोटीचं काम, 1 कोटी, कुठं गेले सगळे कोटी? हवेत गेले. फक्त निवडणुकीच्या तोंडावर अशी स्टंटबाजी करण्याचा हा ट्रेंड इथल्या आमदाराचा आहे आणि म्हणून इथं दिशाभूल आम्ही अजिबात जनतेची करू देणार नाहीये. जेव्हा तुम्हाला माहिती आहे की महापालिकेच्या आम्ही सिटी इंजिनियरला बोललो, आयुक्तांना बोललो, रोड कारकुनांना बोललो, तिथल्या जेईला बोललो, त्यांनी आम्हाला सांगितलं अशी परवानगी नाहीये. मग परवानगी नसताना काम कसं काय होत आहे? मग स्टंटबाजी करायचं काय कारण आहे? लोकांच्या पैशाचा नाश तुम्ही करताय, जनतेच्या पैशाचा नाश तुम्ही करताय आणि फक्त निवडणुकीच्या तोंडावर स्टंटबाजी तुम्ही करताय. हे भारतीय जनता पार्टी खपवून घेणार नाही. ह्याच्यासाठी हा विरोध आहे.
भाजपाचा जो विरोध आहे तो तात्विक विरोध आहे आणि विकास काम हे चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे.
अहो, विकास काम हे भारतीय जनता पार्टी करतंय. 350 कोटीची योजना आपण जी लातूर शहरामध्ये करतोय ती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून, ती पूर्ण झाल्याशिवाय कशाचीच विकास कामाची एनओसी आपल्याला मिळणार नाही. आणि म्हणून जेव्हा आपल्याकडे एनओसी नाहीये, तुम्ही इथं विकास कामाचं भूमिपूजन कसं करता? एनओसी मिळाल्याशिवाय तुम्ही भूमिपूजन करू शकत नाही. तरी सुद्धा मुंबईवरून यायचं, 10 ठिकाणी फक्त नारळ फोडायचे आणि ते काम होतंय का काय, त्यांचं काही घेणं देणं त्यांना नाहीये. हे आपण विधानसभेत सुद्धा पाहिले. चौका चौकामध्ये कोट्यावधीचे बॅनर लागलेले, कुठे आहेत कामं ते? कुठं झाले का कामं ते? याची चाचपणी करा आणि त्यांना प्रश्न विचारा की तुम्ही ह्याचा हिशोब देणार आहात का नाहीये, हा विषय आहे.
लातूरच्या विकासाला भाजप खीळ घालते म्हणतात.
अहो, आम्ही तेच म्हटलो की तुम्ही स्टंटबाजी कशाला करताय? जेव्हा तुमच्याकडं महानगरपालिकेची एनओसी नाहीये काम करायला, इथं अंडरग्राऊंड ड्रेनेजचं काम होणार आहे, पाईप नसल्यामुळे तो कंत्राटदार त्याला 1 महिना लागणार आहे. पाईप आल्याशिवाय, अंडरग्राऊंड ड्रेनेज झाल्याशिवाय इथं विकास काम होऊ शकत नाही. म्हणजे आता तुम्ही भूमिपूजन करणार आणि समजा रस्ता केला आणि महिनाभरात त्याला खोदून टाकला, पैशाचा नाश कोणाचा होतोय?
आमच्या शासनाचा होतोय, आमच्या लोकांना त्याचा त्रास भोगावा लागणार आहे. तुम्ही स्टंटबाजी करून निघून जाताल, पण भोगायचं कोणाला? जनतेला आहे. विकास कामाला खिल्ली नाहीये, या स्टंटबाजीला आम्ही खिल्ली मारतोय. भारतीय जनता पार्टी विकासाच्या पाठीमागे आहे. ही जी अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना ही भारतीय जनता पक्षाने दिलेली आहे. फक्त ह्यांना स्टंटबाजी करायचा ट्रेंड जो विधानसभेत सुद्धा आपण जो पाहिलाय तोच ते महापालिकेमध्ये करू इच्छित आहेत. ह्यांना मला विचार म्हणजे एवढे येड्यात काढतात त्या लोकांना. 10-10 कोटीचे बॅनर तुम्ही लावले शहरभरामध्ये, अजिबात चालणार नाही.
भैया, 10 मध्ये 3 महिने झालं उद्घाटन होऊन चालू.
भारतीय जनता पार्टीचा अमित देशमुखचा धिक्कार असो, अमित देशमुख धिक्कार, अमित देशमुख.
मला असं वाटतं दुर्दैवी आहे. विकासाचा विरोध करायचं काही कारण नाही आणि का विरोध होतोय हे आम्हाला लक्षात आलेलं नाही आहे. मग विकास भारतीय जनता पक्षाला नको आहे का? सामान्य माणसासाठी ज्या योजना राबवल्या जात आहेत त्या संदर्भामध्ये विरोध जर होत असेल तर मला असं वाटतं की त्यांनीच आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे.
काही दिवसापूर्वीच आपण पाहिले की भारतीय जनता पार्टीला एक पराभव स्वीकारावा लागला, आपला विजय झाला आणि आज आपण आता म्हणलात की आता आपण सत्तेत आहोत असं मला वाटतं. या वार्ड क्रमांक 18 मध्ये आल्यानंतर तुम्ही अशी प्रतिक्रिया.
आता सत्ता पक्षाचे कार्यकर्ते जर विरोध करत असतील तर मग विरोधातले सत्तेत आहेत असंच म्हणावं लागेल.
विकास कामाला विरोध करायला म्हणजे लातूर वेगळ्या वळणावर जाते असं वाटत नाही?
नक्कीच, असं यापूर्वी कधी घडलं नाही आणि लातूरचा ठेका कोणाकडं कोणी दिलेला नाही. लातूर हे लातूरकरांचं आहे, त्यामुळे लातूरकरांच्या विकासाच्या आड येण्याचा हा प्रकार जो आहे हा निंदनीय आहे.
खास करून लातूरमध्ये जर म्हटलं तर वार्ड क्रमांक 18 मध्ये आता यापूर्वी विकासामध्ये तर गती मिळालीच आहे, मात्र याच्या पुढे कशी गती मिळणार आहे कामाला?
नाही, आम्ही आमची भूमिका घेऊन लोकांसमोर जाणार आहोत आणि काँग्रेसनं नेहमीच सामान्य माणसाच्या अडचणीत धावून जाण्याचं काम केलेलं आहे. आणि खरं म्हणजे लातूरमध्ये ज्या मूलभूत गरजा आहेत लातूरकरांच्या, याला न्याय देण्याचं काम काँग्रेसनंच केलेलं आहे. म्हणून मला असं वाटतं की याच्यामध्ये लोकांच्या कडे गेल्यानंतर लोक आमच्या पाठीशी उभे राहतील याबद्दल माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
यापूर्वी कधीच
पहिल्यांदाच विकास कामाला आणि काँग्रेस पक्षाचा आवाज दाबण्याचं काम करतंय असं भाजप वाटतंय का?
काँग्रेस पक्षाचा आवाज दाबण्याची कोणाची हिंमत नाही आणि असा कोणी आव आणणार असेल तर ते नंदनवनात वावरतायत यापेक्षा अधिक अशी परिस्थिती आहे असं मला वाटत नाही.
Thank you, thank you sir.
Thank you.
काय सांगाल दादा, आता काँग्रेस पक्षाकडून विकास कामाचं भूमिपूजन होत असताना भारतीय जनता पार्टीकडून विरोध केला गेला. त्यांचं म्हणणं आहे की हा जो रस्ता होतोय तो पुन्हा मोडावा लागणार आहे. तुमचं काय म्हणणं आहे?
काय, हा पोरकटपणा आज लातूरकरांनी बघितला. लातूरची संस्कृती, लातूरचा ओरा वेगळा आहे. आदरणीय विलासराव देशमुख साहेब, चाकूरकर साहेब या लोकांनी एक आदर्श निर्माण केलेला आहे. आदरणीय अमित भैया त्या पद्धतीनं काम करत आहेत. हे जे आत्ता विरोध केले, ह्यांचं घर आहे तिथं. 8 वर्षे पूर्वी ह्यांना लोकांनी निवडून दिलं होतं नगरसेवक म्हणून. 8 वर्षात वार्डाचा विकास सुद्धा स्वतःच्या घरासमोरला रस्ता करणं ह्यांचा त्यांना झालं नाही, सत्ता असूनही. आदरणीय अमित साहेबांनी आत्ता तो रस्ता उद्घाटन करत असताना त्यांनी उलट सहकार्य करायला पाहिजे की बुवा आपल्या दारासमोरला रस्ता आपल्याला जमला नाही, करता आला नाही, आमदार साहेब करतायत तर स्वागत करायला पाहिजे. हीच लातूरची संस्कृती आहे. परंतु जंगलामध्ये इतर प्राण्यापेक्षा एक प्राणी असतो, गल्लीत आल्यावर भुंकत असतो, त्या पद्धतीची वृत्ती यांनी दाखवली. आणि लातूरला हे शोभत नाही. लातूर या लोकांना येणाऱ्या निवडणुकीत यांची जागा दाखवेल.
आपण गल्लीचा विषय केला, पण याच गल्लीचा नाही आहे, पण अनेक कॉलनी असतील जिथं विकास कामाचं भूमिपूजन केलं जातं आहे तिथं श्रेयवादाचा विषय सुरू असतो. भाजप नेते म्हणतात की आम्ही गेलो आणि आम्हीच फंड आणला, आणि काँग्रेस पक्षाकडून पण हा दावा केला जातो की हा पण काँग्रेस पक्षाकडून आला. दोन्ही पक्ष एकाच विकास कामाचं उद्घाटन करताना दिसतात. तर नुसतं आपण जमलात ह्याच गल्लीपुरतं नाही, तर अनेक ठिकाणी सुद्धा ही गोष्ट होते. काय सांगाल?
बरं झालं आपण हा विषय छेडला. विषय असा आहे, काही लोकांनी जसं काही RTI कार्यकर्ते कुठं काही काम चालू असलं, काही झालं की माहिती अधिकार जाऊन वसुली करतात, तसं भाजपमध्ये 2-3 असे नेते झालेत स्वयंभू की उगाच आई सांगतो की
कोण आहेत ते नेते? कोण आहेत? नाव घ्या, स्पष्ट नाव.
हे शहर जिल्हाध्यक्ष उमेदवार गेल्या विधानसभेत असलेल्या ह्या दोघांना एकच काम लागलंय की कुठून तर ऑफिसमधून प्रस्तावित कामाची यादी घ्यायची, जी पूर्वनी मागण्या दाखल केलेल्या आहेत ऑफिसकडून, काही यादी घेणे आणि लेटर पॅड, घरचंच टायपिस्ट आहे, कम्प्युटर आहे, प्रिंटर आहे, आपलं काहीतरी करायचं, जाऊन कुठंतरी इन्व्हर्ट द्यायचं आणि मी केलतो असे पत्र देऊन, सांधीला देऊन, कुणाच्या टेबलवर देऊन कामं होत नसतात. लोकांनी या शहराचं काम करण्यासाठी आमदार नेमलेले आहेत, आमदार सक्षम आहेत, ते काम करतायत. ह्यांनी लेटर पॅड फिरवून मी केलो मी केलो, कुणालाही लेकरू झाले की ह्यांनीच पेढे घेऊन हजर आहेत. ही पद्धत लातूरला शोभणार नाही.
मुख्यमंत्र्याला भेटलेले, मुख्यमंत्र्याला निवेदन दिलेले पत्र ते व्हायरल करतायत आणि म्हणतायत की आम्हीच फंड आणला.
हो ना, मग ह्यांना हे कामाचे नाव तर माहित आहेत का? ही त्या अधिकाऱ्याकडे जाऊन प्रस्तावित कामं जे पूर्वनी याद्या आहेत, जी दरवेळेस आराखड्यामधून जे ऑफिस पाठवत असतं आमदारांच्या सूचनेवरून, त्या कामाची यादी घेत आहेत आणि त्याच्यातलंच एक एक कामाचं एक एक वेगळं पत्र मुख्यमंत्री कार्यालयात कधी भेटले भेटले न न भेटले इन्वर्ट करून एकदा ते मागं आपण बघितलो, एक 4 महिन्याखाली भेट देऊन निवेदन दिलेली जी फोटो होती ती आणि एक निवेदन जोडून ह्याच शहर जिल्हाध्यक्षांनी परत एकदा दुसरं काम आणि तोच फोटो टेबलवरल्या सगळ्या वस्तूची मांडणी त्याच पद्धतीची, ही सुद्धा यांचा खोटेपणा. म्हणजे जुनी फोटो मुख्यमंत्र्याला भेटले लावायची, नवीन निवेदन चिपकवायचं, सोशल मीडिया आउटगोईंग फ्री, असा धंदा या लोकांनी लावलाय. लातूरकर सुज्ञ आहेत, यांना यांची जागा नगरपालिकेत बघा हो, यांचं डिपॉझिट जप्त करतात का नाही इथंच लोक. हे सुशिक्षित लोकांचा भाग आहे.
म्हणजे आपल्याला असं आपल्याला असं म्हणायचं की महानगरपालिकेच्या अनुषंगानेच हे आंदोलन केले गेले. आता निवडणूक आहे.
कशाच्या अनुषंगाने नाही यांना कहा ती का आहे तो का गए तो का भी नाही, क्या लय तो कुछ भी नाही, असं बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना आंदोलन आहे.